एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर, कल्याणचं नाव नाही, तुमानेंचं तिकीट कापलं. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेकडून लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीत एकूण 8 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. मावळमधून श्रीरंग बारणे, रामटेकमधून राजू पारवे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, कोल्हापूरमधून संजय मंडलिक, हिंगोलीतून हेमंत पाटील, बुलढाण्यातून प्रतापराव जाधव, शिर्डीत सदाशिव लोखंडे, दक्षिण मुंबईतून राहुल शेवाळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत खासदार श्रीकांत शिंदे, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचं नाव नाही. या दोन्ही मतदारसंघांवर भाजपचा दावा सांगितला जात होता. गेल्या अनेक दिवसांपासून या मतदारसंघांबाबत चर्चा सुरू होती. शिवसेनेकडून देखील या मतदारसंघावर दावा सांगितला जात होता. काही दिवसांपूर्वी श्रीकांत शिंदे हे नाशिकमध्ये गेले होते. त्यावेळी त्यांनी भर कार्यक्रमात हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा केली होती, पण त्यावरून भाजपमध्ये नाराजी पसरल्याचं वृत्त समोर आलं होतं. या सर्व घडामोडीनंतर आज शिवसेनेची पहिली यादी जाहीर झाली. या यादीत मुख्यमंत्री eknathshinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचं नाव नसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे गेल्या 10 वर्षापासून खासदार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.